नमस्कार मित्रांनो, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या प्राथमिक शिक्षण विभागामार्फत सहाय्यक शिक्षक आणि पदवीधर शिक्षकांची भरती केली जाणार आहे, ज्यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 24 जानेवारी 2025 पर्यंत ऍप्लिकेशन मागवले जात आहे. जर मित्रांनो तुमचं वय 18 ते 38 दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे, ज्यासाठी 35,000 पर्यंत पगार तुम्हाला दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असणार आहे, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या प्राथमिक शिक्षण विभागामार्फत सहाय्यक शिक्षक आणि पदवीधर शिक्षक पदांची भरती केली जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता शैक्षणिक वर्ष 2024 आणि 25 या कालावधीकरता ही भरती केली जाणार आहे. 11 महिन्याच्या कालावधीकरता ही भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 20 जानेवारी 2025 पासून 24 जानेवारी 2025 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत समक्ष जाऊन तुम्हाला हा अर्ज सादर करणं आवश्यक असणार आहे. एकूण 18 पदाच्या या वॅकन्सीज भरल्या जात आहे. यामध्ये सहाय्यक शिक्षक म्हणजे उपशिक्षक पदाच्या 11 तर पदवीधर शिक्षक पदाच्या एकूण 7 वॅकन्सीज भरल्या जात आहे. अशा एकूण 18 वॅकन्सीज या ऍडव्हर्टाइजमेंट मार्फत या ठिकाणी भरल्या जात आहे. 6 शिक्षक म्हणजेच उपशिक्षक या पदासाठी HSC आणि D.Ed इंग्रजी माध्यमातून असणं आवश्यक असणार आहे. तर पदवीधर शिक्षक या पदासाठी वेगवेगळ्या 3 विषयातून भरती केली जाणार आहे. यामध्ये भाषा विषयातून जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर तुमचं BA आणि D.Ed इंग्रजी माध्यमातून असणं आवश्यक असणार आहे. तर BA ला मराठी, इंग्रजी आणि हिंदी हे विषय तुमचे असणं आवश्यक असणार आहे. तर समाजशास्त्र विषयासाठी देखील तुम्ही बघू शकता 2 पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. जर तुमची HSC आणि B.Ed समाजशास्त्र विषयातून झालेलं आहे आणि B.Ed तुमचं इंग्रजी माध्यमातून झालेलं, तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकणार आहे. याचप्रमाणे मित्रांनो, विज्ञान विषयासाठी देखील या ठिकाणी 3 वॅकन्सीज भरल्या जात आहे. आता उमेदवारांसाठी या ठिकाणी काही सूचना दिल्या आहेत, तुम्ही बघू शकता. इंग्रजी माध्यमातून जर पर्याप्त उमेदवार प्राप्त न झाल्यास ह्या ज्या जागा आहे या जागांसाठी D.Ed B.Ed तुमचं ज्या माध्यमातून बाकीचे जे माध्यम आहे त्या माध्यमातून उत्तीर्ण असेल तरी देखील या ठिकाणी अप्लाय करता येणार आहे. आता आरक्षणीय पदांचा तपशील या ठिकाणी तुम्ही बघू शकता. प्राथमिक पदवीधर शिक्षक पदाची जी 7 पदं भरली जाणार आहे या पदांसाठी वॅकन्सीचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन कसं असणार आहे ते तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्याच पद्धतीने उपशिक्षकाची जी 11 पदे भरली जाणार आहे त्याचं देखील कॅटेगरीनुसार वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन तुम्ही बघू शकणार आहे. मित्रांनो, उमेदवारांसाठी काही अटी आणि शर्ती या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्या तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे आणि त्यानंतरच अप्लाय करायचं आहे. सदर पद जे आहे ते 11 महिन्याच्या कालावधी करता या ठिकाणी असणार आहे. मित्रांनो, अर्ज करताना अर्जासोबत तुम्हाला शाळा सोडल्याचा दाखला, धारण केलेली शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता विषयीचे प्रमाणपत्र, पदविका, D.Ed, B.Ed, पदवी प्रमाणपत्र, गुणपत्र, अनुभव असेल तर अनुभवाचे प्रमाणपत्र, हे सर्व कागदपत्र जोडणे आवश्यक असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता सदर जो अर्ज आहे तो तुम्हाला विहित नमुन्यातच बनवणं आवश्यक असणार आहे. नमुना जो आहे तो मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तिथे जाऊन तो तुम्ही व्यवस्थित डाउनलोड करायचा आहे. तो व्यवस्थित फिलअप करून तुम्हाला पिंपरी चिंचवड मनपा यांच्या नावे तो अर्ज करणं आवश्यक असणार आहे. सदर जो अर्ज आहे तो तुम्हाला 20 जानेवारी 2025 पासून 24 जानेवारी 2025च्या सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत समक्ष जाऊन दिलेल्या ऍड्रेसवरती सादर करायचा आहे. अर्ज तुम्ही बघू शकता, जुना ड प्रभाग कार्यालय, कर्मवीर भाऊराव पाटील मनपा प्राथमिक शाळा पिंपरीगाव येथे तुम्हाला तो अर्ज सादर करणं आवश्यक असणार आहे. पोस्टाद्वारे आणि कुरिअरद्वारे जो अर्ज तुम्ही करणार आहे तो या ठिकाणी स्वीकारला जाणार नाही, समक्ष जाऊनच तुम्हाला या ठिकाणी अर्ज सादर करणे आवश्यक असणार आहे. मित्रांनो, सदरची निवड ही सहाय्यक शिक्षक आणि पदवीधर शिक्षक या पदासाठी केवळ तात्पुरत्या एकत्रित मानधन या तत्वावरती असणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, अर्ज करताना संपूर्ण माहिती तुम्हाला अचूक भरायची आहे, कोणत्या प्रकारचा अपूर्ण अर्ज या ठिकाणी स्वीकारला जाणार नाही. मित्रांनो, यामध्ये नियुक्तीच्या वेळेस उमेदवारांना 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती मनपा सेवेत भविष्यात नोकरीबाबतचा कोणताही हक्क राहणार नाही अशा पद्धतीचा करारनामा सादर करणं आवश्यक असणार आहे. बाकी सदरची जाहिरात, अर्जाचा नमुना या संपूर्ण डिटेल तुम्हाला www.pcmcindia.government.in या संकेतस्थळावरून प्राप्त होणार आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही या संदर्भाचा अपडेट घेऊ शकणार आहे. आता अर्जाचा नमुना तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी तुम्हाला तुमचा पासपोर्ट साईजचा फोटो लावायचा आहे, तुमचे संपूर्ण पर्सनल डिटेल, एज्युकेशनल डिटेल, काही एक्सपिरियन्स असेल म्हणजे अनुभव असेल तर अनुभवाचे डिटेल तुम्हाला या ठिकाणी जोडायचे आहे. दिलेले डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी अटॅच करायचे आहे आणि दिलेल्या ऍड्रेसवरती 24 जानेवारी 2025 पर्यंत सबमिट करायचे आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी तुमच्यासाठी घेऊन असतो. So thank you for watching.